वन विभागाअंतर्गत वनरक्षक वनसेवक पदासाठीची जी मेगा भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे, तर या संदर्भात पदभरती आढावा बैठक घेण्यात आली होती आणि या आढावा बैठकीमध्ये महत्त्वाचा जो निर्णय आहे विविध पदांसाठी लेखापाल असेल, त्याचबरोबर वनरक्षक वनसेवक गड्ड संवर्गातील पदांसाठी महत्त्वाची माहिती ही जाहीर करण्यात आली आहे. या पदभरतीची राबवली जाणार आहे तर याबाबतची आढावा बैठक घेऊन कोणत्या संवर्गा म्हणजे या पाहू शकता वनवृत्त जे आहे वनवृत्तानी आहे एकूण किती जागा या पदांसाठीच्या राखीव आहेत याबाबतची माहिती आकडेवारी उपलब्ध झाली आहे आणि लवकरच जाहिरातसुद्धा येणार आहे. तर नक्की आढावा बैठकीमध्ये काय काय निर्णय घेण्यात आले डिटेलमध्ये सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. पाहू शकता हे या पद्धतीने अधिकृत जे पत्रक आहे प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाअंतर्गत ईमेलद्वारे पाहू शकता. मुख्य वनसंरक्षक प्राथमिक सर्व वनसंरक्षक प्राथमिक सर्व भरती प्रक्रियेसंदर्भातला आढावा बैठक आहे. दिनांक नऊ आणि दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्री वणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत वन विभागातील गट ब अराजपत्रित गट क आणि गट ड मधील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत सूचना दिल्या आहेत आणि याकरता या कार्यालयाने मागणीपत्र सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या अंतर्गत पाहू शकता, परंतु असे निदर्शनास आले की वनरक्षक, लेखापाल, सौर सर्वेक्षक पदाच्या बिंदू नमावल्या मंजूर करून घेऊन मागणीपत्र जे आहे हे कार्यालयात सादर करण्याबाबत कोणतीही प्रगती दिसून येत नाही आणि ही खेदाची बाब आहे. आणि याबाबत आढावा बैठक घेण्यासाठी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक ठेवली आहे. म्हणजे उद्या एकोणीस नोव्हेंबरला ही बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि सदर बैठकीकरता विषय खालीलप्रमाणे आहेत. आता या बैठकीमध्ये उद्याच्या बैठकीमध्ये काय काय निर्णय होणार आहेत, तर vanrakshak bharti दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मागणीपत्र या कार्यालयात सादर करणे आणि या कार्यालयाचं पत्र जे अगोदर आहे तर मागणीपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. प्रत्येकी जे वनवृत्त घटक आहेत ते मागणीपत्र सादर करतील. या पद्धतीने सर्वेक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मागणीपत्र जे आहे हे सादर केले जाईल. त्याचबरोबर लेखापाल भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मागणीपत्र सादर केले जाईल आणि या दोन ते तीन मुद्द्याबाबत खालील प्रपत्रात माहिती देणं आवश्यक आहे. प्रत्येक कार्यालयाला वनवृत्त जे आहे याबाबतची माहिती देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर चौथा विषय आहे जिल्हा निवड समितीकडून भरायची जी पदे आहेत याची सुद्धा माहिती द्यायची आहे.
आणि पाचवा विषय आहे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा भरती जी आहे यासाठी नियुक्ती देण्याबाबत. आता गट क आणि गट ड मध्ये एकूण किती जागा लेखापाल असेल, सर्वेक्षक या पदासाठीच्या किती जागा रिक्त आहेत याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, तर ती आपण डिटेलमध्ये चेक करूयात. वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल पदभरती दोन हजार पंचवीस बाबतची ही सद्यस्थिती तुमच्या समोर स्क्रीनवर आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती प्रत्येक वनवृत्तानिहाय ही माहिती देण्यात आली आहे. नागपूर वनवृत्तासाठी पाहू शकता पदाचं नाव वनरक्षकसाठीच्या एकूण मंजूर जागा ह्या सतराशे आणि त्यामध्ये जर आपण चेक केलं सोळाशे भरलेली पदे आणि सध्या रिक्त पदे जी आहेत ही शंभर इतकी आहेत. सर्वेक्षकसाठी जर चेक केलं तर सत्तावीस जागा ह्या मंजूर आहेत, भरलेल्या जागा बावीस असून एकूण पाच ह्या नॉन पैसा जागा आहेत. लेखापालसाठी सव्वीस भरलेले आहेत, म्हणजे एकही रिक्त नाही आहे नॉन पैसा. तर या पद्धतीने शेरा आहे, पाच रिक्त पदांमध्ये संभाव्य रिक्त होणारं एक पद हे समाविष्ट आहे. अशा पद्धतीने प्रत्येक वनवृत्तानिहाय मागणीपत्र सादर करण्यासाठी आढावा बैठक ही उद्या आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर पाहू शकता चंद्रपूरसाठी वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापालसाठीची वनरक्षकसाठी पाहू शकता सहाशे बेचाळीस यामध्ये ज्या जागा आहेत टोटल मंजूर पदे आहेत. त्याच्यानंतर ना भरलेली पदे यामध्ये पाचशे ऐंशी आणि रिक्त पदे ही बासष्ट इतकी असणार आहेत. त्याच्यानंतर ना सर्वेक्षक पदासाठीची यामध्ये जर चेक केलं तर नऊ पदे हे यामध्ये जर मंजूर पदे आहेत आणि भरलेली पदे हे तीन आहेत. आणि त्याच्यामध्ये जर पुढे चेक केलं तर आपण पाहू शकता लेखापालसाठीची एकूण बारा पदे यामध्ये मंजूर पदे आहेत आणि भरलेली पदे ही दहा इतकी आहेत. त्याच्यानंतर गडचिरोली आहे वनवृत्त, अमरावतीसाठी सुद्धा चेक करू शकता रिक्त पदे किती आहेत. यवतमाळसाठीचे सुद्धा देण्यात आली आहेत. कारवाई सुरू आहे अशा पद्धतीचा शेरा देण्यात आला आहे मागणीपत्रासाठी. बिंदू नमावली जी आहे ही प्रमाणित आहे किंवा कसे याबाबतचा शेरा सुद्धा पाहू शकता. कारवाई ही सुरू आहे. पदभरतीसाठीची मागणीपत्र जे आहे बिंदू नमावली तयार करण्यासाठीचं ही प्रक्रिया सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर vanrakshakसाठी सातशे ब्याऐंशी मंजूर पदे आणि भरलेली पदे सातशे त्र्याहत्तर तर रिक्त नऊ आहेत. सर्वेक्षकसाठी सुद्धा लेखापालसाठी सुद्धा चेक करू शकता. धुळे वनवृत्त, नाशिक, त्याच्यानंतर ना पुणेसाठी आहे. त्याच्यानंतर पुढे पाहू शकता ठाणे वनवृत्तासाठी पंधराशे दहामध्ये जवळजवळ एकशे तेरा vanrakshakसाठीच्या जागा रिक्त आहेत. कोल्हापूर आहे. त्याच्यानंतर टोटल जर आपण चेक केलं एकूण vanrakshakसाठीच्या एकूण रिक्त जागा ह्या सहाशे आठ इतक्या दाखवत आहेत. या पद्धतीने कारवाई प्रत्येक वनवृत्तानी आहे सध्या सुरू आहे आणि मागणीपत्र हे उद्या सादर केले जाईल. तर मागणीपत्र सादर केल्यानंतर सुद्धा आपल्याकडे रिक्त जागांची आकडेवारी जी आहे माहिती त्यांच्या वनवृत्तानी आहे ही उपलब्ध होणार आहे आणि तेव्हा सुद्धा आपण डिटेलमध्ये मागणीपत्रकानी आहे जी माहिती आपल्याकडे प्राप्त होईल तेव्हा सुद्धा डिटेलमध्ये आपण व्हिडिओ जो आहे हा घेणार आहोत. संपूर्ण हे पी डी एफ जे आहे टेलिग्राम चॅनलला मी शेअर केलेला आहे, डिटेलमध्ये चेक करू शकता.
तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल पदभरतीबाबत सध्याची स्थिती ही दर्शवण्यात आली आहे. पूर्ण डिटेलमध्ये टेलिग्राम चॅनलवर पी डी एफ जे आहे चेक केलं जाऊ शकतं. प्रत्येक पदासाठीची जी माहिती आहे वनवृत्तानी आहे याची माहिती संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. वन विभाग आहे, पदाचं नाव पाहू शकता इथे, त्याच्यानंतर नियुक्ती प्रक्रिया याचं पद नाव आहे, मंजूर पदे किती आहेत, भरलेली पदे किती आहेत, त्याची प्र कारवाई सुरू आहे किंवा नाही याबाबतची माहिती, हवालदार आहे पाहू शकता इथे कोणकोणती पदे आहेत. तर पुणेसाठीचे यामध्ये वाहन चालक गड्ड संवर्गाची राहिलेली आपली गटक संवर्ग, शिपाई गड्ड संवर्ग आहे, पहारेकरी, रखवालदार, त्याचबरोबर सहाय्यक स्वयंपाकी आहे, आचारी, त्याच्यानंतर ना प्राणीरक्षक आहे, गृहप्रमुख, त्याच्यानंतर पाहू शकता पुढे यामध्ये नौकाचालक आहे, वाहन चालक, त्याच्यानंतर तांडेल गड्ड संवर्ग, यामध्ये गड्ड संवर्गाचे दप्तर स्वच्छक गड्ड संवर्ग आहे. तर यामध्ये प्रत्येक वनवृत्तानी आहे रिक्त पदांची आकडेवारी शेअरमध्ये जारी करण्यात आली आहे. सध्याची स्थिती ही दर्शवण्यात आली आहे आणि त्याची कार्यवाही सुरू असल्याबाबतचा शेरासुद्धा त्याच्यासमोर देण्यात आला आहे. तर रिक्त जागे यामध्ये गड्ड संवर्गाचे सुद्धा पदभरती प्रक्रिया राबवली जाईल. वनरक्षक आहे, लेखापाल आहे, त्याच्यानंतर पाहिलं तर आपण पाहू शकता वनरक्षक, लेखापाल इथे तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसलं नसेल तर पुन्हा एकदा दाखवतो. यामध्ये गटका आणि गड्ड संवर्गाची ही पदे दाखवलेत. शिपाई आहे, पहारेकरी, रखवालदार, सहाय्यक स्वयंपाकी, त्याच्यानंतर प्राणीरक्षक, गृहप्रमुख, त्याच्यानंतर नौकाचालक आहे. त्या सगळ्या पदांची माहिती ही आकडेवारी दर्शवण्यात आली आहे आणि त्याच्यासमोर रिक्त पदे किती आहेत, मंजूर पदे किती आहेत, भरलेली पदे किती आहेत आणि कार्यवाही जी आहे बिंदू नामावली तयार करण्याची ही प्रत्येक वनवृत्तानी आहे सुरू क असलेल्याबाबतची माहितीसुद्धा त्याच्यासमोर देण्यात आली आहे. अशी संपूर्ण माहिती, संपूर्ण आकडेवारी ही जारी करण्यात आली आहे. सध्याची स्थिती आणि या सध्याच्या स्थितीवर अनुसरून बिंदू नामावली अपडेट होऊन मागणीपत्र जे आहे उद्या सादर केले जाईल आणि ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध होणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहिलं तर आपण पाहू शकता वनरक्षक आहे, त्याचबरोबर लेखापाल, सर्वेक्षक आणि गड्ड संवर्गातील शिपाई, रखवालदार विविध जी पदे आहेत. या पदभरती प्रक्रिया महाराष्ट्र वन विभागांतर्गत जाहिरात जी आहे लवकरच जाहीर केली जाणार आहे आणि या संदर्भात दोन हजार पंचवीसची पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबतची आढावा बैठक उद्याची अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यामध्ये काय निर्णय होतोय, कधीपर्यंत पदभरती जाहिरात येते, या सगळ्या अपडेट आपल्याकडे प्राप्त होतील. या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.